पालघर पूर्वेतील पूनम पार्क परिसरामध्ये भीषण आग लागली. अनधिकृत भंगार गोडाऊनमध्ये ठेवलेल्या ज्वलनशील केमिकल साठ्याला आग लागली. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.
अरे अब्बा रे, तो अभी हाल फोन किया था, वो ग्रीन वाले तो इतना अंदर है, आते आते वैसे आधा
आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रतिनिधी जितेंद्र पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, अतिशय भीषण अशी ही आग दिसते दृश्यांमध्ये, काय ताजे तपशील आहेत?
नक्कीच विक्रांत, पालघरच्या पूर्वेतील पूनम पार्क परिसरामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. रहिवासी संकुलाच्या आतच असलेल्या अनधिकृत भंगार गोडाऊनलाही अचानक भीषण आग लागली होती. ज्वलनशील केमिकल आणि प्लास्टिकच्या साठ्यामुळे या आगीने काही मिनिटातच जे आहे ते रौद्ररूप धारण केलं होतं. एकंदरीत बघितलं तर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रहिवासी वस्ती आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये मध्यरात्री जे आहे ते भीतीचं वातावरण पसरलं होतं. यानंतर अग्निशमन दलाच्या दोन गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आलं. एकंदरीत बघितलं तर या अनधिकृत भंगार गोडाऊनवर कारवाई करण्याची आता मागणी जी आहे ते नागरिकांकडून केली जाते. विक्रांत.
धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी जितेंद्र.